नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप 15 मध्ये आपलं स्वागत. पाहूयात देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. नक्षलग्रस्त भागात शांतता प्रस्थापित करण्यासाठी आणि त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहाशी जोडण्यासाठी सरकार पूर्णपणे वचनबद्ध आहे, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. छत्तीसगड तेलंगणा सीमेवर यशस्वी माओवाद विरोधी कारवाईनंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची काल रात्रीची सोशल मीडिया पोस्ट शेअर करताना पंतप्रधानांनी म्हटलंय की सुरक्षा दलांच्या यशावरून असे दिसून येतंय की नक्षलवादाचे उच्चाटन करण्याची मोहीम योग्य दिशेने सुरू आहे. भारत आणि पाकिस्तान युद्धजन्य स्थितीत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष DonaldTrump यांनी घाईघाईत न विचारता केलेल्या मध्यस्थीवर न्यूयॉर्क टाइम्स दैनिकनं टीका केली आहे. DonaldTrump यांना शांततेच्या नोबेलची घाई झाल्याचं दिसतंय, असं न्यूयॉर्क टाइम्सनं म्हटलंय. ट्रम्प यांनी युद्धविरामाची घोषणा केल्यावर भारत नाराज झाला, असंही न्यूयॉर्क टाइम्सनं लेखात म्हटलंय. खरं तर आधी अमेरिका या प्रश्नात पडण्यास इच्छुक नव्हता, मात्र भारतानं पाकिस्तानच्या आण्विक अस्त्र भांडारावर मारा केल्यावर DonaldTrump यांनी यात लक्ष घातले आणि युद्धविरामाची घाई केली आहे, असंही या लेखात म्हटलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष DonaldTrump यांनी कतार सोबत एका ऐतिहासिक करारावर स्वाक्षरी केली आहे, ज्यामुळे किमान $1.2 ट्रिलियन किमतीचे आर्थिक देवाणघेवाण निर्माण झालंय. हे त्यांच्या मध्य पूर्व दौऱ्यातील दुसऱ्या मुक्कामाचं वैशिष्ट्य आहे. या भेटीदरम्यान ट्रम्प यांनी अमेरिका आणि कतार यांच्यात एकूण $243.5 अब्जपेक्षा जास्त किमतीचे आर्थिक करार जाहीर केले गेलेत, ज्यात कतार एअरवेजला बोईंग विमाने आणि जी एरोस्पेस इंजिनचीही ऐतिहासिक विक्री समाविष्ट आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धबंदी झाली. एकीकडे ट्रम्प यांनी मध्यस्थी करून युद्ध थांबवल्याचा बोलबाला सुरू आहे, दुसरीकडे पाकिस्तान भारतावर हल्ले केल्याच्या बढाया मारतंय. दरम्यान अमेरिकेच्या माजी संरक्षण अधिकाऱ्यानं टेररिस्टांची पोलखोल केली आहे. त्यांनी म्हटलंय की पाकिस्ताननं कुत्र्यासारखं पायामध्ये शेपूट घालून युद्धबंदीची भीक मागितली आहे. होंडुरासचे परराष्ट्र मंत्री एडुआर्डो एनरिक रीना गार्सिया नवी दिल्लीत आले होते. त्यांनी आज नवी दिल्लीत होंडुरासच्या दूतावासांचं उद्घाटन केलंय. त्यानंतर त्यांनी परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांचीही भेट घेतली आहे. एका सोशल मीडिया पोस्टमध्ये परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनीही म्हटलंय की भारत आणि होंडुरासमधील उबदार आणि मैत्रीपूर्ण द्विपक्षीय संबंधांमध्ये हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. दिल्लीतील जवाहरलाल नेहरू विद्यापीठानं तुर्कीच्या इनोनू विद्यापीठासोबतचा सामंजस्य करार रद्द केलाय. सोशल मीडिया पोस्टमध्ये JNUनं म्हटले की राष्ट्रीय सुरक्षेच्या कारणास्तव हा निर्णय आम्ही घेतलाय. या सामंजस्य कराराअंतर्गत इतर उपक्रमांसह प्राध्यापक आणि विद्यार्थी देवाणघेवाण कार्यक्रमांची योजना होती.
आंतरराष्ट्रीय तज्ज्ञांकडून भारताच्या ऑपरेशन सिंदूरचं निर्णायक लष्करी यश म्हणून मोठ्या प्रमाणात कौतुक केलं जात आहे. ब्रिटिश राजकीय समालोचक आणि लेखक डेव्हिड व्हान्स यांनी या ऑपरेशनला जोरदार पाठिंबा दर्शवलाय आणि ते बऱ्याच काळापासून प्रलंबित आणि आवश्यक पाऊल असल्याचं म्हटलंय. The resistance फ्रंटने केलेल्या पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर दहशतवादाविरुद्धच्या लढाईत सहकार्य वाढवण्यावर व्यापक चर्चा करण्यासाठी भारतीय तांत्रिक पथकानं न्यूयॉर्कमध्ये संयुक्त राष्ट्रांच्या दहशतवादी विरोधी अधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. बैठकीदरम्यान संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या दहशतवादाविरोधी ठराव आणि संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक दहशतवादाविरोधी धोरणांच्या अंमलबजावणीला पाठिंबा देण्यासाठी सहकार्यावर भर दिलाय. 3 वर्षांपूर्वी झालेल्या शेवटच्या समोरासमोरच्या चर्चेनंतर युक्रेन आणि रशिया पहिल्यांदाच थेट शांतता चर्चा पुन्हा सुरू करण्याच्या जवळ आहेत. मॉस्कोने थेट वाटाघाटी करण्याचा प्रस्ताव दिल्यानंतर युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की यांनी त्यांचे रशियन समकक्ष व्लादिमीर पुतीन यांना उद्या तुर्की येथील इस्तांबुल येथे युद्ध संपवण्यासाठी भेटण्याचं आवाहन केलंय. जागतिक सुलभता जागरूकता दिनानिमित्त अपंग व्यक्ती सक्षमीकरण विभागानं आज नवी दिल्ली येथे समावेशक भारत शिखर परिषद आयोजित केली होती. या कार्यक्रमात बोलताना विभागाचे सचिव राजेश अग्रवाल यांनी अपंग व्यक्तींसाठी भाषा, जीवन, शिक्षण आणि उपजीविकेच्या उपलब्धतेचे महत्त्व अधोरेखित केलंय. तमिळनाडू विधेयक प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्वोच्च न्यायालयाला एक संदर्भ पाठवलाय, ज्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाला विचारण्यास सांगितलंय की घटनात्मकदृष्ट्या निर्धारित वेळेची मर्यादा नसल्यास राज्यपालांना विधेयकांवर कारवाई करण्यासाठी वेळ घालवता येईल का? संविधानाच्या कलम 143 नुसार राष्ट्रपती कायदेशीर आणि सार्वजनिक महत्त्वाच्या बाबींमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे मत मागू शकतात. केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणानं पाकिस्तानी झेंडे आणि संबंधित वस्तूंच्या विक्रीबद्दल Amazon India, Flipkart, Ubuy India, Etsy, the Flag Company आणि फ्लॅग कॉर्पोरेशन यांना नोटिसा बजावल्यात. सोशल मीडिया पोस्टमध्ये केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी म्हणाले की अशी असंवेदनशीलता खपवून घेतली जाणार नाही. ते म्हणालेत की ई-कॉमर्स प्लॅटफॉर्मना अशी सर्व सामग्री त्वरित काढून टाकण्याचे आणि राष्ट्रीय कायद्यांचे पालन करण्याचे निर्देश देण्यात आले. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी ब्राझीलमधील ब्राझिलिया येथे झालेल्या ब्रिक्स वाहतूक मंत्र्यांच्या बैठकीत भारताचं प्रतिनिधित्व केले, जिथे त्यांनी शाश्वत, लवचिक आणि भविष्यासाठी तयार वाहतूक पायाभूत सुविधा विकसित करण्यासाठी भारताच्या समर्पणावर भर दिलाय.
अभिनेता अक्षय कुमार, शिल्पा शेट्टी आणि सुनील शेट्टी यांचा धडकन हा आयकॉनिक चित्रपट री रिलीज होणार आहे. आजही या चित्रपटाची क्रेज कायम पाहायला मिळते. या चित्रपटातील गाण्यांनी देखील प्रेक्षकांना अक्षरशः वेड लावलं होतं. लव्ह ट्रँगल असलेला हा चित्रपट 2000 मध्ये प्रदर्शित झाला होता. आता 25 वर्षानंतर हा चित्रपट प्रेक्षकांना चित्रपटगृहात पाहता येणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार धडकन चित्रपट 23 मे 2025 ला पुन्हा चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होणार आहे. त्यामुळे प्रेक्षकांची देखील उत्सुकता अधिक वाढली आहे. थायलंड ओपन बॅडमिंटन चॅम्पियनशिपच्या दुसऱ्या फेरीच्या सामन्यात मालविका बनसोडला माजी विश्वविजेती आणि अनुभवी थाई शटलर रत्चानोक इतानोनकडून 12-21, 16-21 असा पराभव पत्करावा लागलाय. पहिला गेम गमावल्यानंतर भारतीय शटलरने दुसऱ्या गेममध्ये आक्रमक पुनरागमन केलं आणि 20-8ने पिछाडीवर राहिल्यानंतर तिने सरळ 8 गुण मिळवले, परंतु थाई शटलरनं नेटवर ड्रॉप शॉट खेळल्यानंतर तिला सामना गमवावा लागलाय. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप 15 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.